काय नाव आपलं?
बाळासाहेब जामदार.
हा, बाळासाहेब, तुमची अस्लमभाईचे वर्गमित्र, कसं काय बरं यांना एवढं जमतं शेतीतलं?
हा. शेतीच्या बाबतीत तो ओरिजिनल डॉक्टरच आहे.
बर.
वीस पंचवीस वर्षापूर्वी डाळिंबाच्या बागा ज्यावेळेला नव्हत्या त्यावेळेला त्यांनी लाखो रुपयाचं उत्पादन घेतलेलं आहे.
हा. हा. बर.
त्यावेळेपासून त्यांनी शेतीच्या बाबतीत एक तर शे एक तर शेतीवर लक्ष दिलं तर ते अपयशी होत नाहीत, आणि एक तर गावकीवर लक्ष दिलं तर ते गावात बी अयशस्वी होत नाहीत.
मग त्यांना असं शेतीची हा. हा. हा.
हा त्यांचा फंडा आहे.
म्हणजे राजकारण अधिक शेती दोन्हीमध्ये पण चांगली आघाडी.
हो, राजकारण आघाडी आघाडी.
बर.
मी काय बालपणीचा मित्र आहे, त्यामुळे काय विषयच नाही.
हा. बर.
परंतु शेतीच्या बाबतीत त्यांचं खूप खूप मोठं योगदान.
हा.
सगळ्या लोकांनी त्यांचा आदर्श घ्यावा.
हम्म.
त्यांच्यापेक्षा खूप मोठे शेतकरी आहेत, परंतु शेतीला ते लक्ष देत नाहीत.
हम्म. हा हा हा.
त्यांनी शेतीवर लक्ष द्यावं आणि अशाच पद्धतीनं कमी अल्पावधीतले असे उत्पादनं अडीच तीन महिन्याची घ्यावी, एवढाच त्यांच्या ह्याच्यातून संदेश शिकावा.
हा. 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 म्हणजे लहानपणापासून शेतीची आवड होती का मध्यंतरी चालू झाली?
नाही, वडील त्यांचा पूर्वीचा सायकल व्यवसाय होता.
बर.
सायकल व्यवसायानंतर कॉलेज कॉलेज करत करत शेती, राजकारण, ते ग्रामपंचायत सलग तीस वर्ष ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हम्म. हम्म. बर.
दुसऱ्यांदा निवडून येणं सलग तीस वर्ष दुसऱ्यांदा निवडून येणं फार कठीण होतं, परंतु गाव लेवलला, आणि ते कुठल्याही वार्डातून निवडून येऊ शकतात.
सलग तीस वर्ष. बर. ते पण गाव लेवलला. हम्म. हम्म.
हे बी त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या बाबा कामाच्या पद्धतीवर राजकारण पूर्ण पूर्ण झोकून देऊन प्रत्येकात उतरलं तर ते झोकून देऊन काम करतात.
म्हणजे शेतीसोबत राजकारणामध्ये पण. हम्म. हम्म.
मला एवढंच सांगायचं आहे.
हम्म.
मला काय मुलाखत मी पहिली द्यायला लागलोय, त्या मुलाखतीत असला नाद वगैरे मला काय नाही.
<laughs> बर. बर.
मी त्या पद्धतीचा असा विषय हो मी नाही मी नाही त्यांचं शेतीचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, ह्याच्यापेक्षा मला काय जास्त सांगायचं नाही.
फक्त केवळ अस्लमभाई बद्दल तुम्हाला जे आपुलकी वाटते, जे प्रेम वाटतं. हा. किंवा अजून ज्यांना कोणाला विशेष काय शेतीमध्ये करायचं आहे त्यांनी आता अस्लमभाईंना भेटलंच पाहिजे किंवा
एक करायचं आहे त्याने अडीच तीन अडीच तीन महिन्यात जर आपल्याला लाखो रुपये उत्पादन तयार व्हायचं आणि हे प्लॉट आला, रेट मार्केटमध्ये कमी जादा होईल हा पुढचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
भाग आपण आता काय यशस्वी झाले हे सगळ्यात मोठे जमेची बाजू आहे.
हो. बरोबर.
माझ्याकडे काय गुंठाभर शेती नाही, त्यांच्या सोबत आहे म्हणून मी व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म.
त्या मुलाखत दुसरा संदेश फक्त प्रत्येक शेतकऱ्याने त्यांचा ही वास घ्यावा,
आदर्श घ्यावा किंवा त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालावं.
काय जे असेल ते असेल.
हम्म.
तसेच त्यांनी जे सांगितलं बालाजी लोकरे, ते फॉलोअर्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच.
हम्म. हम्म. हम्म.
बाबा ह्या पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांनी विचारधारा निर्माण करायची आहे ना. अडीच तीन महिन्यात आपल्याला बाबा एवढे इथे एक लाख ऐंशी हजार रुपये, ते दहा रुपये रेट प्रमाणे अठरा लाख रुपये होतात.
हम्म.
एकरी खर्च सांगितला वीस हजार रुपये जादा झाले. त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याने या भागातील युनिटी करावी, माहिती घ्यावी एकमेकांनी.
हम्म. हम्म. हम्म.
राजकारणाच्या पलीकड आपल्या देशाचा मुख्य शेती हा व्यवसाय समजून प्रत्येक शेतकऱ्याने या पद्धतीनं कमी वेळेत जास्त पैसे कसे मिळवता येतील, कोबी सोडा आणखीन कुठलीही पिकं असतील तर त्यावर फक्त त्यांनी लक्ष द्यावं, काम करा.
हम्म. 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 लक्ष देऊन काम करणं गोष्ट आहे.